अल्याणी गावात पावसामुळे बेडेघर कोसळले. बेडेघर कोसळून शेतकऱ्याचा मृत्यू. मृत शेतकरी दुंदा मल्हारी निमसे, वय सत्तर, अल्याणी येथील रहिवासी. सोसाट्याचा वारा, मुसळधार पावसामुळे बेडेघर कोसळले. शहापूर तालुक्यात मागील काही तासांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. सततच्या पावसामुळे अल्याणी गावात बेडेघर कोसळल्याची घटना घडली. या घटनेत शेतकरी दुंदा मल्हारी निमसे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार मल्हारी निमसे हे रात्रीच्या सुमारास बेडेघरात झोपले असताना मुसळधार पावसामुळे बेडेघर अंगावर कोसळून त्यांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना ही अल्याणी गावात घडली. घटनेची दखल घेत शहापूरचे तहसीलदार परमेश्वर कासोळे यांनी घटनास्थळी तातडीने पंचनामा करण्याचे आदेश दिले. महसूल व किन्हवली पोलिसांकडून पंचनामा करण्यात येत आहे. बेडेघर कोसळल्याने सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग दुंदा निमसे यांचे वडील यांचे निधन झाल्याने तसेच बेडेघराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले.